आरक्षण आणि त्या संदर्भातून शेतकऱ्याची पिळवणूक आणि फसवणूक कशी होते या संदर्भात आल्हाट साहेब एक स्टोरी सांगतायत, किस्सा सांगतायत, सांगा.
आता 1997 मध्ये जो DP plan आला, त्या DP प्लॅनमध्ये मी स्वतः शेतकरी, आमची 4.5 एकर जमीन त्यावेळेला आरक्षित झाली. त्याच्यापैकी आता मी तुम्हाला सांगतो कशी कशी आरक्षित झाली. गट नंबर 130 मध्ये खेळाचे मैदान, त्याच्यामध्ये 20 गुंठे क्षेत्र गेले, ताबा दिलाय, परंतु ते अजूनही झालेलं नाही.
नाही. हा.
नंतर गट नंबर 324-25 हाच 60 फुटी रस्ता आहे, हा आता तयार होतोय, त्याच्यामध्ये झालेला नाही.
झालेलं नाही ना, 97 आरक्षण आहे. हा.
49 गुंठे क्षेत्र, परंतु पालिकेमध्ये काम करत नाही लोक, अधिकारी लोक त्रास देतात, अजूनही तो रस्ता होत नाही.
हा.
नंतर गट नंबर 361, त्याच्यामध्ये 100 फुटी रस्ता, त्याच्यामध्ये आम्ही 21 गुंठ्याचा ताबा दिलाय, अजूनही रस्ता झालेला नाही.
हा.
5-6 वर्षापूर्वी ताबा दिलाय.
म्हणजे शेती करता येत नाही आणि रस्ताही होत नाही. हा.
हा, म्हणजे तेव्हापासून आमचं उत्पन्न थांबलंय. शिवाय त्याच्यामध्येच त्या रस्त्याच्या शेजारी पालिकेचे जे पाण्याच्या योजना आहेत त्याच्याकरता ऑफिसेस, घर, त्यांचे कार्यालय वगैरे, त्याच्याकरता 25 गुंठे आरक्षित केले त्याच गटामध्ये, ते अजून काही झालेलं नाही, तिथं बाबळी उगवल्यात, म्हणजे आम्ही ताबा दिलेला आहे.
हा. अजून काय झालेलं नाही. हा. हा.
नंतर गट नंबर 136, त्याच्यामध्ये 24 मीटरचा रस्ता आहे, तो रस्ता 12 गुंठे गेलेत आमचे स्वतःचे, तर तो रस्ता अर्धवट आहे, तिथं काही लोकांनी रस्ता अडवून ठेवलाय, अजून तो काही झालेला नाही.
हा. अजून झालेलं नाही. हा.
नंतर गट नंबर 152, त्याच्यामध्ये 2 रस्ते गेलेत, एक 12 मीटरचा रस्ता, एक 18 मीटरचा रस्ता, त्याच्यामध्ये 13.75 गुंठे म्हणजे 14 गुंठे जवळजवळ क्षेत्र आमचं गेले, ते रस्ते अपूर्ण आहेत. नंतर गट नंबर 152 मध्ये BRT road 11.24 गुंठे गेलेले आहेत, तो रस्ता झालाय, त्याचा ताबा आम्ही दिलेला आहे. नंतर त्याच्यामध्ये दुसरा गट नंबर 152 मध्येच अजून एक 14.5 गुंठ्याचा तो एक आम्ही ताबा दिलेला आहे. म्हणजे एवढे आमचं क्षेत्र ह्या आरक्षणामध्ये पूर्वीचेच गेलंय, परत आमच्या बोकांडी हे 8 गुंठे 8 एकर अजून टाकलेत, म्हणजे आम्ही जगायचं का नाही हा विषय आहे.
बरोबर.
आणि आमच्या त्याच्यावर का होतंय हा एक पालिकेने विचार केला पाहिजे.
म्हणजे ना खाऊंगा ना खाने दूंगा इथून सुरू झालेला प्रवास आता शेतकऱ्याला ना तुझा विकास होने दूंगा ना तुझे जीने दूंगा इथपर्यंत झालेलं आहे. म्हणजे शेतकऱ्याचं त्या आरक्षणाचा विकास करायचा नाही आणि शेतकऱ्याचं उत्पन्न बुडवून त्याला जगून द्यायचं नाही.
म्हणजे 95% अपूर्ण आहे सगळं.
हा. हा. हे
आणि हे तुम्ही स्टेटमेंट तुमच्या ह्याच्यात घ्या.
हे आरक्षणाचं वास्तव आहे मित्रांनो. फक्त आरक्षण टाकायचं, डेव्हलप करायचं नाही आणि शेतकऱ्याला शेती कसू द्यायची नाही आणि त्याला उत्पन्न पण मिळू द्यायचं नाही. ही भयान परिस्थिती आहे.
कुठल्याच याच्यामध्ये हे जे एक क्षेत्र आहे आल्हाटांचं, कुठलाच प्रोजेक्ट व्हायला नाही पाहिजे, हे आमचं आम्हालाच राहिलं पाहिजे.
हा.
तर हे 250 एकरात गेलं पाहिजे.
म्हणजे बरोबर. म्हणजे हा.
कत्तलखानाचा विषय ठीक आहे, तो कुठल्याही प्रकारे कॅन्सल होईल, तुमच्या ह्याच्यामुळे वारकरी संप्रदाय किंवा कसंही असेल त्याच्यात कॅन्सल होणार आहे तो, परंतु आमचं जे आरक्षण आहे हे सुद्धा हटलं पाहिजे, तिथं अजिबात राहिलं नाही पाहिजे.
हा. हो. म्हणजे हे जे शेतकरी आहेत आल्हाट, यांची जी भूमिका आहे.
नमस्कार मित्रांनो, मी आता मोशीमधील गट नंबर 325 वरती आहे, जिथे या दुष्ट शासनाने, भ्रष्ट अधिकाऱ्यांनी एक कत्तलखान्याचं आरक्षण टाकलेलं आहे. आता मला सांगा, इथे 2 किलोमीटरवरती संत ज्ञानेश्वरांची आळंदी आहे. या महाराष्ट्रातून नव्हे तर देशभरातून लाखो वारकरी आळंदी पंढरीच्या वारीला येतात आणि वर्षभर पण त्यांची वारी सुरू असते. आणि हे ते गाव आहे की ज्यांनी आळंदीमध्ये शिकायला येणाऱ्या विद्यार्थ्यांना कायम माधुकरी दिलेली आहे आणि यांच्या भाकरीवरती किंवा यांच्या यांच्या दिलेल्या भाकरीवरती किंवा यांच्या दिलेल्या माधुकरीवरती इथले हजारो विद्यार्थी तिथे आपलं भागवत धर्माचं शिक्षण, वारकरी धर्माचं शिक्षण त्यांनी घेऊन या महाराष्ट्रामध्ये प्रबोधनाचं खूप मोठं काम केले. आणि ही अशीच सेवा, या काळ्याची सेवा, समाजाची सेवा व्हावी म्हणून यांनी ही जमीन पुढच्या पुढच्या पिढीपर्यंत राखण ठेवली आणि त्याच्यावरती या चोरांचा डोळा पडला, प्रशासनाचा डोळा पडला आणि त्यांनी या जमिनीवर आरक्षण टाकले. आणि कारण काय सांगितले, इथं जनावरांचे उपचार होणार आहेत आणि त्याच्या बाजूला कत्तलखाना होणार आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं की गेम की उपचारासाठी जनावरं जी आली की ती डायरेक्ट कत्तलखान्यामध्ये घ्यायची आणि उपचाराचा जो खर्च आहे तोही त्या खिशात घालायचा, औषधाचा खर्च खिशात घालायचा. अशा प्रकारची भयानक परिस्थिती. आणि ज्ञानेश्वरांच्या पुण्यभूमीमध्ये आणि इथे नागेश्वर महाराजांचं ठिकाण आहे. असे अनेक मला वाटतं 12 जे आपले हे नवनाथ परंपरेमधलं सुद्धा एक पवित्र ठिकाण इथं आहे, बरोबर. अशा ठिकाणी जर कत्तलखान्याचं आरक्षण पडत असेल तर हे अधिकारी गांजा पिऊन हे करतात, झोपेत करतात का कोणाच्या इशाऱ्यावरनं करतात का शेतकऱ्याला मातीत घालण्यासाठी करतात, अशा प्रकारचे हे सगळ्या भानगडी येतं. इथले स्थानिक शेतकरी माझ्यासोबत आहेत की ज्यांच्या जमिनीवर हे आरक्षण टाकलेले आहे. जवळपास 8 ते 9 एकर त्यांची वडीलपोर्जित जमीन ही असं शासन घशामध्ये घालू इच्छिते आणि ते पण चुकीच्या कामासाठी, चुकीच्या हेतूने. त्याबद्दल काय वाटते तुम्हाला की एवढ्या वर्षे तुम्ही ही जमीन सांभाळली आणि इथं आळंदी परिसरात राहताय म्हणून तुम्ही सगळे शाकाहारी राहिलेले आहात आणि तुमच्या जमिनीमध्ये म्हणजे वारकऱ्याच्या घरात जर कोणी कत्तलखाना उघडला तर वारकऱ्यांच्या काय भावना असतील, एवढ्या तीव्र भावना आहेत शेतकऱ्यांच्या, सांगा.
आमचे वडिलांपासून तर आज्या पंजापासून आतापर्यंत जमीन राखलेली होती, ते आम्ही राखली.
हा. हा.
पण आता हे पालिकेने आमच्या जमिनीवरती आरक्षण टाकले 325 वरती. इथं कत्तलखाना किंवा गोशाळा आणणार आहे याच्यासाठी टाकले.
गोशाळा आणणार नाहीत. एवढे सज्जन असते ना तर पालिकेचा केवढा मोठा विकास झाला असता. दुनियाचे चोर, दुनियाचे डांबरट, दुनियाचे डाकू त्या पालिकेमध्ये जाऊन बसलेत, पार ते आयुक्तापासून ते खाली बीट निरीक्षकपर्यंत. हा, तुम्हाला काय म्हणायचंय?
हा, इथं गट नंबर 325 वर कत्तलखाना आणि जनावरांचा दवाखाना आणणार आहे, आहे की नाही? त्याला आमचा पूर्ण विरोध आहे, आहे की नाही? ही पलीकडल्या साईडला देव आळंदी रस्ता आहे, 2 किलोमीटरवर आळंदी आहे, आहे ना? आणि नागेश्वर महाराजांचे तपोभूमीच्या एरियामध्ये हे क्षेत्र येते. पण आमची अशी विनंती, ह्या क्षेत्रात हे कत्तलखाना आणि जनावरांचा दवाखाना होऊ नये आणि काहीची मागणी आहे गोशाळा व्हावी आहे ना प्रशासनाकडे, पण ज्यांना गोशाळेची मागणी करायची असेल तर ते 200-250 एकर गायरान त्यात करावी अशी आमची विनंती आहे.
हा, म्हणजे जे 250 एकरचं जवळपास गायरान मोकळं पडून आहे, तिथं गोशाळा काढायची नाही, गोशाळा शेतकऱ्याच्याच बोखांडी घ्यायची आणि कत्तलखाना सुद्धा शेतकऱ्याच्या जेव्हा घ्यायचा.
हा, पडून. हा, हा, हा.
म्हणजे उठसूट काय करायचं तर ज्या शेतकऱ्यांनी काळ्याची सेवा केली, ज्या शेतकऱ्यांनी आपली जमीन राखली आणि जो शाकाहारी राहिलाय की ह्या आळंदी परिसराचं पावित्र्य राहिलं पाहिजे म्हणून ज्यांनी कायम शाकाहाराचं पालन केलं, वारकरी परंपरेचं पालन केलं, त्यांच्याच जमिनीवरती हे आरक्षण टाकून पुढच्या पिढीला उद्ध्वस्त करण्याचा हा जो डाव आहे त्याला ह्या सर्व शेतकऱ्यांचा विरोध आहे. आणि मला वाटतं तो विरोध तुम्ही आणखी तीव्र केला तर हे आरक्षण आपल्याला काढता येईल, हटवता येईल आणि या वारकऱ्यांच्या श्रद्धेवरती जो काही आघात होतोय किंवा ज्ञानेश्वरांच्या ह्या पवित्र भूमीवरती जे काही चुकीचं काम हे पालिका करते ते आपल्याला धुवून काढता येईल असं मला वाटतं. तरुण पिढी पण माझ्यासोबत आहे, तुम्हाला काय मतं मांडायचे आहेत? हा.
मी रामदास अल्लाट. ही आमची वडीलोपार्जित जमीन. याच्यामध्ये 400 लोक कुटुंब याच्यामध्ये उपजीविका करतायत. 1997 मध्ये पालिकेने विकास आराखडा केला. त्या विकास आराखड्यामध्ये बहुतेक लोकांच्या जमिनी त्यावेळेला आरक्षित झाल्या. आता परत हे दुसऱ्यांदा विकास आराखडा तयार करतात, त्याच्यामध्ये परत डबल शेतकऱ्यांच्या जमिनी शासन घेऊ पाहते. तो जो 97 मध्ये जो आराखडा केला तर त्याच्यातली 99% कामं झालेली नाही. ती अगोदर त्यांनी करायला पाहिजे, जी गार्डन किंवा काय असेल. पालिकेने काय केलं, फक्त रस्ता दिला आणि लाईट ही ग्रामपंचायतमध्ये किंवा आणि आजही आम्हाला 2 दिवसांनी पाणी मिळतंय. म्हणजे तो तशा कुठल्याही प्रकारच्या सुविधा पालिकेने केलेल्या नाही. आणि हे नवीन जे आरक्षण आहे हे एक त्यांचा स्टंट असावा मला वाटतं राजकारणाचा. आता एक 2-3 वर्षापूर्वी इथं टीपी जाहीर केला होता आमच्या ह्या भागामध्ये, तो टीपी कॅन्सल केला. परत चिखलीमध्ये परत नवीन टीपी टाकला होता. तो 8-15 दिवसात कसा हे होतो, कसा कॅन्सल होतो? म्हणजे हे नाटक आहे.
नाटक.
आणि आता जे काही आमच्या पुढारी लोकांनी, जे राजकारणी लोक, त्यांनी पालिकेमध्ये जाऊन एक अर्ज दिला की सदर कत्तलखाना कॅन्सल करावा. हा त्यांची राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न आहे. मग तुम्ही कत्तलखाना कॅन्सल करता, मग बाकीचा सगळ्याच आरक्षण उठवायला पाहिजे ना. आमचं शेतकऱ्यांचं नुकसान आहे ते. 250 एकर जमीन पडली तुमची गाव खात्याची, त्याच्यामध्ये सगळे प्रकल्प न्या तुम्ही. तुम्ही इथनं हायकोर्टात किंवा कोर्टात मुंबईला जाता, तसं तुम्ही ह्या 250 एकरामध्ये तुमचे सगळे पिंपरी चिंचवड प्रकल्प आणा आणि ते सगळे राबवा तिथं. पण शेतकऱ्यांची जी शेती आहे ती वाचवा आणि आमच्या उपजीविकेत साधन आहे हे कुठेही तुम्ही हिरावून घेऊ नका. आणि हे राजकारणाचा भाग आहे एक प्रकारे. तुमच्या याच्यावर आरक्षण टाकायचं, मग ते कमी करण्यासाठी खोकी द्यायची.
खोकी द्यायची.
हा ही परंपरा आहे, ही रद्द झाली पाहिजे. आणि